कार्लोस.
सुटला सुटला या मैदानातला सेमी सहा सुटला आणि सहाव्या सेमीत लढत चालवली.
कशा गाड्या पळतायत, कशा गाड्या पळतायत. सेमी फायनल या मैदानातला सहा बोलतोय आणि अतिशय सुंदर अशी गाडी बोलते. ज्या बैलाला भल्या भल्याला वेड लावलं असा बकासूर आणि गतीचं रन मशीन सर्जा. हा गणेश निकाल येऊ द्या, निकाल सांगा, सांगा निकाल सांगा परदेशी. पंच निकाल सांगा.
हो मैदान मोकळं करा आणि निकाली पंच आत्ताचा निकाल द्याव.
सेमी फायनल सहाचा निकाल, सहाचा निकाल आहे. तास क्रमांक पाच व धावलेली गाडी नासाय प्रसन्न मोहिलचे धुमाळ सुसगाव या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसल्या छोट्या ड्रायव्हर कोराळकरांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाली मोहिल शर्दमा सुजगाव सुजगावकरांचा या ठिकाणी बकासूर आणि त्यांच्यासोबत पाला रणजित सर कैलासवासी रणजित सर निंबाळकर फलटण फलटणकरांचं रन मशीन सर्जा. सुंदर अशी गाडी पळवली छोट्या ड्रायव्हर.